चांदोली परिसरात गेल्या 2 ते 3 दिवसांपासून वातावरणात बदल झालाय. आकाशात काळे ढग जमावत आहेत. वातावरणातील या बदलामुळे मोर, लांडोर यांचं केकारव ऐकू येऊ लागलं आहे. त्यामुळे वातावरण अत्यंत आल्हाददायक बनलं आहे. शिराळा तालुक्यातील वारणावती इथं पक्षीमित्र अशफाक अत्तार यांच्या अंगणात तर दररोज मोरांचं आगमन होत आहे. अशफाक अत्तार व त्यांचं कुटुंबीय दररोज या मोरांच्या अन्नपाण्याची तजवीज करतात. त्यामुळं त्यांची दररोज हजेरी नित्याची झाली आहे. अंगणात काही दिसलं नाही तर घरावर जाऊन केकरणे, अंगणातून येरझाऱ्या मारणे असे प्रकार त्यांचे सुरू असतात. आज मात्र वातावरणातील बदलांमुळं आजूबाजूला जमलेल्या लांडोऱ्यांमुळं हा मयूर बेधुंद होऊन नाचत होता. त्याचं सौंदर्य हे सृष्टीचं मनमोहक चित्र आहे, हे त्याच्या नृत्यातून स्पष्टपणे जाणवतं. पक्षीमित्र अशफाक अत्तार यांनी हा दुर्मिळ क्षण आपल्या कॅमेऱ्यात कैद केला. पावसाळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. मोर, लांडोर यांचा केकारव आणि बेधुंद होऊन चांदोली परिसरात सुरू असणार त्यांचा नृत्य याची जाणीव करून देत आहे.